पुणे नाशिक महामार्गावरती कॅडबरी कंपनीच्या समोरील हायवेवरती महावितरण उपविभागीय कार्यालयापासून ते मंचर गावापर्यंत हायवेच्या दोन्ही बाजूने विद्युतवाहक तारांचे खांब उभे करण्यात आलेले आहेत. हे खांब उभे करत असताना हायवेच्या साईड पट्ट्यांवरती विद्युतवाहक तारांचे खांब ठेकेदार उभे करत आहेत. महामार्ग पन्नास या महामार्गावरती साईड पट्ट्यांवरती हे खांब उभे केल्याने वाहतुकीस मोठा अडथळा ठरत आहे. या खांबामुळे हायवेने प्रवास करणाऱ्या वाहनांचा अपघात होऊ शकतो आणि या खांबावर विद्युतवाहक तारा असल्याने अपघात झाल्यावर मोठी हानी होऊ शकते. हे खांब उभे करत असताना महामार्ग प्रशासनाने नक्की परवानगी कशी दिली किंवा खांब उभे करत असताना महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी खांब उभे कसे करू दिले असा प्रश्न निर्माण होतो. भविष्यात काही महिन्यात या रस्त्याचे रुंदीकरणाचे काम होणार आहे. त्यामुळे हे पोल या ठिकाणावरून दुसरीकडे हलवायचे नवीन काम निघेल आणि पुन्हा नवीन टेंडर निघेल. मग असा प्रश्न पडतो की ही कामं फक्त ठेकेदार मालामाल करण्यासाठीच केली जातात का? या सर्व प्रकारची महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी व नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी चौकशी करावी व दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांवर व ठेकेदारावर कारवाई करावी. शासनाच्या होणाऱ्या पैशाचा अपव्यय थांबवावा अशी मागणी जनतेतून होणार आहे.